नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat. जळगाव जिल्ह्यातील jamner तालुक्यात नमो कुस्ती महाकुंभचे आयोजन करण्यात आले. शहरातील गोविंद महाराज क्रीडांगणावर दिनांक 11 रोजी रविवारी दुपारी 1 वाजता कुस्त्यांची दंगल होणार असून या महाकुंभमध्ये देशभरातील 26 नामांकित मल्ल सहभागी होणार आहेत. दरम्यान सोमवारी या कुस्ती स्पर्धेसाठी आखाडा तयार करण्याचा शुभारंभ ग्रामविकास मंत्री girish Mahajan आणि माजी खासदार ulhas Patil यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, Jalgaon.
11 February 24 रविवारी दुपारी 1 वाजता भव्य असं नमो कुस्ती महाकुंभ म्हणजे कुस्तीचा हा महाकुंभ जामनेरला या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मला वाटतं हा राज्यातील नाही तर भारतातील सर्वात मोठा कुस्तीचा दंगल या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. देशभरातले पंजाब असेल, हरियाणा असेल, दिल्ली असेल, जम्मू काश्मीर असेल, सगळ्या राज्यातले जे मोठे पैलवान आहेत, नामांकित पैलवान आहेत, तिथले हिंद केसरी आहेत, तिथले राज्य पातळीवरचे टॉपचे पैलवान आहेत, अर्जुन अवॉर्ड विजेते आहेत, हे सर्व मल्ल या ठिकाणी जामनेरला येणार आहेत. मला वाटतं देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मल्ल, एवढे मोठे मल्ल, नामांकित मल्ल जमावण्याची पहिलीच वेळ आहे आणि त्यांच्या कुस्त्यांची दंगल jamner येथे होऊ घातलेली आहे. मला वाटतं कुस्तीगिरांसाठी, तरुणांसाठी, युवकांसाठी ही एक पर्वणीच आहे. आम्ही म्हटलं की नाद कुस्तीचा, प्रण व्यसनमुक्तीचा. तरुणांनी व्यायामाकडे आकर्षित व्हावं, शरीरयष्टी चांगली बनावी, पैलवान बनावं, चांगलं खावं प्यावं आणि व्यसनापासून मुक्त व्हावं, हा या मागचा हेतू या ठिकाणी आहे. आणि म्हणून या ठिकाणी देशातील अतिशय नामांकित पैलवान या ठिकाणी आपले कलाकुसर या ठिकाणी दाखवतील, आपली कुस्ती या ठिकाणी दाखवतील. आणि मला असं वाटतं की पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या कुस्त्यांची दंगल आपण होऊ घातलेली जामनेरमध्ये आहे. त्यासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. कुस्ती अतिशय दर्जेदार, अतिशय नामांकित अशी त्या ठिकाणी होणार आहे. आपल्याला कधीही बघायला मिळणार नाही अशा पद्धतीच्या इतक्या चांगल्या जोड आम्ही या ठिकाणी बांधलेल्या आहेत. त्यामुळे 11 तारखेला दुपारी 1 वाजता या ठिकाणी कुस्त्यांना सुरुवात होईल. रात्री उशिरापर्यंत 10 वाजेपर्यंत, 9 वाजेपर्यंत या कुस्त्या या ठिकाणी चालणार आहेत. आणि म्हणून पुन्हा मी सगळे कुस्ती शौकीन आहेत, विशेष करून तरुण आहेत, त्यांना मी आवाहन करेल की आपण निश्चित या ठिकाणी येऊन या कुस्त्या आपण बघाव्यात.